सर्वांना जय भारत. आज अ, सोमवती अमावस्या आणि सोमवती अमावस्याच्या निमित्तानं मोठ्या महादेवाच्या अर्थात शिखर शिंगणापूरमध्ये महादेवाचं दर्शन घेऊन राष्ट्रीय समाज पक्षाचे अ, राष्ट्रीय संघटक बाळकृष्ण लेंगरे मामा आणि त्याचबरोबर राष्ट्रीय समाज पक्षाचे अ, प्रदेशाध्यक्ष आदरणीय काशीनाथ नाना शेवते आता आपल्या सोबत आहेत.
बळीराजा.
आणि आम्ही अ, बळीराजाचं देखील दर्शन घेतलं आणि अ, मोठ्या महादेवाचं दर्शन घेतलं. आज आज सोमवारचा दिवस आणि या दिवशी अ, सोमवती अमावस्या आणि हे दर्शन घेण्याचं अ, भाग्य मिळालं. परंतु फेसबुक लाईव्ह करतोय याचं कारण काही जुन्या आठवणी, अ, काही जुने अ, तुम्हाला पुरावे देखील आपल्याला ह्या ठिकाणी आम्हाला या माध्यमातून दाखवता येईल. कारण जानकर साहेबांनी जी यशवंत सेना अ, यशवंत सेनेचे काम सुरू केलं ते यशवंत सेनेच्या वेळेला अ, म्हणजे शिंगणापूरच्या घाट उतरून जेव्हा आपण फलटणच्या दिशेने जातो त्यावेळेला आज देखील जाताना ज्या पिण्याच्या पाईपलाईन आहेत त्या काळी म्हणजे नाना दोन हजार साली असतील, म्हणजे नाना हे सगळी मंडळी मामा यशवंत सेनेचं काम करत असताना ये ह्यांनी काही विचारधारेचे स्लोगन ह्या ज्या पिण्याच्या पाईपलाईन गेलेल्या आहेत त्या पाईपलाईनवरती आज देखील आम्हाला पाहायला मिळतंय.
हम्म, दोन.
तुम्हाला एक एक वाक्य किती मोठ्या ताकदीचं आहे आणि त्या वाक्याचे अर्थ आपण या माध्यमातून पाहू. आता आपण हे पाहतोय जाताना या पाईपलाईनवरती या ठिकाणी आपले प्रदेशाध्यक्ष शेवती नाना आहेत. आणि नाना, या पाईपवरती काय हे लिहिले आपले?
जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी, यशवंत सेना.
हा, म्हणजे आपण जवळून पहा तर आज देखील भागीदारी, म्हणजे आपण इथून जवळून पाहिलं तर इथं लिहिलेलं पाहायला मिळतंय, जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी यशवंत सेना.
भागीदारी.
म्हणजे यशवंत सेनेच्या वेळेला नाना हे आपण काम करत असताना ह्या जुन्या पाईपलाईन ज्या ह्या शिंगणापूर घाटातून येतोय असे बरेच स्लोगन आपल्याला पाहायला मिळतील पुढे जाईल तसे. म्हणजे या पाईपलाईनवरती त्यावेळेला म्हणजे ह्या मंडळींनी यशवंत सेना म्हणजे राष्ट्रीय समाज पक्षाच्या स्थापनेच्या पूर्वी काही विचारधारेचे आपल्याला इथं अजून देखील पाहायला मिळेल. म्हणजे जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी, म्हणजे यशवंत सेनेच्या वेळेला त्यावेळेला त्यांनी सांगितलं होतं जेवढी ज्या समाजाची जेवढी संख्या आहे त्याला त्या प्रमाणात भागीदारी मिळाली पाहिजे. आपल्याला लांबून सुद्धा इथं पाहायला मिळेल यशवंत सेना जिंदाबाद. म्हणजे दोन हजार साली नाना, हे दोन हजार सालचं म्हणलात ना तुम्ही, म्हणजे स्वतः ह्या नाना साक्षीदार म्हणजे ह्यांनी स्वतः लिहिलेलं आहे यशवंत सेना जिंदाबाद दोन हजार साली, म्हणजे जवळपास आज चोवीस वर्ष पूर्ण झालेले आहेत.
आर्य भटो दूर हटो, हिंदुस्थान हमारा है. म्हणजे यशवंत सेनेच्या वेळेला त्यावेळेला सांगितलं जानकर साहेबांनी, एक एक विचारधारा आपणापर्यंत मांडत असताना आर्य भटो दूर हटो, हिंदुस्थान हमारा है. आपण हे जे आहे त्यावर लिहिलेलं इथून लांबून सुद्धा दिसतंय की महादेव जानकर जिंदाबाद. म्हणजे हे पेंटिंग दोन हजार सालचं आहे, पण हे आज देखील आपल्याला प्रेरणा मिळत आहे. आज देखील आपल्याला या माध्यमातून ह्या जुन्या आठवणी आज निश्चित ह्या ठिकाणी ह्या घाटातून जाताना जिवंत झाल्याशिवाय राहत नाहीत. नाना, अजून आपण काय, ह्या ज्या पाईपलाईन आहेत ह्या दोन हजार साली ज्यावेळेला ह्याने हे वॉ म्हणजे आता आपण काही का दोन तीन वर्षापूर्वी पक्षाचं वॉल पेंटिंग केलं, पण पक्षाची स्थापना होण्याच्या पूर्वी ज्या विचारधारा मांडण्यात आल्या, जे विचारधारा लोकांपर्यंत सांगण्यात आली, ते फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून बांधवांना मी तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. आता इथं आपल्याला ठळक अक्षरामध्ये आजही पाहायला मिळतंय. म्हणजे यशवंत सेनेच्या वेळेला ह्यांनी काय सांगितलं, बहुजना बहुजनो होश में आओ, देश में अपना शासन लाना है, देश में अपना शासन लाओ.
बहुजन लावो यशवंत
आपण बघा इथं म्हणजे बहुजनो होश में आओ, देश में अपना शासन लाओ, यशवंत सेना.
अपना
म्हणजे आपण नानांच्या माध्यमातून, म्हणजे नाना हे दोन हजार साली पेंटिंग करत असताना म्हणजे त्यावेळेला सुद्धा तुम्ही सांगत होता बहुजनानो होश में आओ, देश में हमारा अपना शासन लाना है. म्हणजे आज ही हे पाईपवरती लिहिलेले ह्या गोष्टी त्यावेळेला ज्या जाहीर सभा व्हायच्या, म्हणजे दोन हजार चारला पक्ष झाला आणि पक्षानंतर जी पहिली सभा आपल्या ह्या भागामध्ये होत होती त्यावेळेला केलेलं हे पेंटिंग आहे. राष्ट्रीय समाज पक्ष महादेव जानकर यांची जाहीर सभा. म्हणजे कितीतरी वर्षानंतरनं आज देखील हे पेंटिंग या ठिकाणी पाहायला मिळतंय. आपण पुढे जाऊया, आपले लेंगरे मामा आहेत आणि शेवते नाना आहेत, ह्या दोघांना देखील विचारू. म्हणजे त्या काळामध्ये काम करत असताना या छोट्या छोट्या गोष्टीतून आज ही विचारधारा तुमच्यापर्यंत मी सांगतोय. म्हणजे आर्य भटो दूर हटो, हिंदुस्तान हमारा है, जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी. त्यानंतर ना आता पण बहुजनो होश में आओ, देश में हमारा शासन लाना है. म्हणजे जानकर साहेबांनी यशवंत सेना का काढत असताना ह्या यशवंत सेनेच्या माध्यमातून या देशामध्ये सगळ्यात पहिली अहिल्याबाई होळ अहिल्यादेवी होळकरांची जयंती आणि त्यांच्या हातामध्ये तलवार देऊन आम्ही राज्यकर्ते होतो, ही सगळ्यात पहिला देशाच्या समोर आणण्याचं काम, देशात सर्वात पहिली जयंती करण्याचं काम या सहकाऱ्यांच्या समवेत आदरणीय राष्ट्रनायक महादेव जानकर साहेबांनी केली. त्यामुळं ह्या हे इतिहास आहे बांधवांनो, हा इतिहास आणि ह्या काही गोष्टी बघितल्यानंतर निश्चित आज देखील लढायला बळ आणि प्रेरणा मिळते. आणि आपण ह्याच माध्यमातून भविष्यकाळात ह्याच विचारधारा घेऊन, म्हणजे जिसकी जितनी संख्या भारी, आजही आपण ह्या विचारधारेवरती काम करतोय, त्या प्रमाणात त्या जमातीला आज संधी मिळाली पाहिजे. त्याचबरोबर अनेक इथं पण आता दिसते आपल्याला काहीतरी काहीतरी हे झालेलं आहे. मामा कुठे गेले? हे ह्या पूर्ण पाईपवर केलं होतं का नाना?
हो हो टप्प्याटप्प्याने टप्प्या
म्हणजे टप्प्याटप्प्याने हे बघा, ह्यावर देखील आपल्याला अजून पाहायला मिळतंय महादेवरावजी जानकर साहेब, यशवंत सेना सरसेनापती, त्याच्यावरती पुन्हा आर एस पी काही ठिकाणी हे या बाजूला आपल्याला यशवंत यशवंत सेना जिंदाबाद हिथे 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 वाक्य आहे बघा. हे काय
शिवसेना.
हिथे मामा पुढे दिसत आहेत काहीतरी. भाऊसाहेब का कारंडे आपण विचारत आहात हे कुठे आहे, तर हे माण तालुक्यातील जो मोठा महादेव म्हणजे शिंगणापूर आहे, त्या शिंगणापूरच्या घाटातून म्हणजे शिंगणापूरचा शिंगणापूरच्या मंदिरापासून अवघे एक दोन किलोमीटरवरती, एक किलोमीटर दोन किलोमीटरच्या अंतरावरती हा फलटण रोड आहे. फलटणकडे जाणारा हा रोड आहे. त्या रोडवरती ही जी पाईपलाईन आहे या भागातून गेलेली, ह्या पाईपलाईनवरती गेल्या चोवीस पंचवीस वर्षापूर्वी जे पेंटिंग केलंय कार्यकर्त्यांनी, त्या माध्यमातून जे पेंटिंग केलंय ते आज देखील आपल्याला पाहायला मिळतंय. आणि आज सोमवती अमावस्याच्या निमित्ताने राष्ट्रीय संघटक बाळकृष्ण लेंगरे मामा असतील किंवा प्रदेशाध्यक्ष काशीनाथ शेवते नाना असतील, या दोघांच्या समवेत दर्शन घेऊन जात असताना म्हणजे या घाटातून बऱ्याचदा जाणं होतं, परंतु ह्या विषयावरती कधी बोलता आलं नव्हतं. परंतु आज आवर्जून आपणाला ह्या गोष्टीवरती थोडंसं संवाद साधावा असं वाटला, त्यामुळं आपल्याला ह्या गोष्टी दाखवत असताना मामा इकडे या. आपण आता राष्ट्रीय समाज पक्षाचे राष्ट्रीय संघटक बाळकृष्ण लेंगरे मामा आहेत, प्रदेशाध्यक्ष शेवते नाना आहेत. मामा, फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून महाराष्ट्रातील सगळ्याच कार्यकर्त्यांनी हा इतिहास पाहिला. म्हणजे गेल्या चोवीस पंचवीस वर्षापूर्वी आम्ही आता पाहिलं आर्यभटो दूर हटो हिंदुस्तान हमारा है, बहुजनो होश में आओ, देश में तुम्हारा शासन लाना है. त्यानंतर आणि जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी, असं आपण पाहिलं. म्हणजे ह्या संकल्पना ह्या सगळं बघितल्यानंतर ना थोडं नाना बोलतील, नंतर तुम्ही सांगा. म्हणजे ह्या आठवणी आणि नेमका आपण ज्या विचारधारेवरती कामाला सुरुवात केली यशवंत सेनेच्या माध्यमातून आणि आज देखील महात्मा ज्योतिराव फुलेंच्या विचारधारेवरती या पक्षाची स्थापना निर्मिती झाली आणि ह्यानंतरनं ह्या सगळा इतिहास आणि या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतरनं आज पुन्हा एकदा आपल्याला लढायचं आहे, हे विचारधारेवरती काम करायचं आहे, ही विचारधारा घेऊन पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये जायचं आहे. त्यामुळं ह्या विचारधारा आणि आपण आपण स्वतः दोघं काही माणसंही तुम्ही साक्षीदार अनेक सहकारी सोबत घेऊन हे पेंटिंग केलेलं आहे. त्यामुळे ह्या आठवणीबद्दल जरा आपण बोला नाना.
नमस्कार. आज सोमवती अमावस्येनिमित्त काल उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये कार्य बैठक होती आणि ती बैठक आटपून आज श शिखर शिंगणापूर या ठिकाणी शंभू महादेवाचं दर्शन घेऊन त्याचबरोबर बळी राजाच्या मंदिराचं दर्शन घेऊन गावाकडे जात असताना जुन्या आठवणी त्या पाईपलाईनवरती ज्या काही यशवंत सेनेच्या काळामध्ये राष्ट्रनायक माननीय महादेवराव जानकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली सामाजिक चळवळीचं काम सुरू होतं आणि ते काम सुरू असताना अतिशय काळ तो वाईट होता, कुठल्याही यंत्रणा नव्हता, सुविधा नव्हत्या. आणि एकोणीसशे पंच्याण्णव साली महाराष्ट्रामध्ये जीवन प्राधिकरणाची
योजना
स्थापन झालं योजना आणि त्या योजनेच्या माध्यमातून जी दुष्काळी भाग आहे त्या दुष्काळी भागाला पाणीपुरवठा करण्यासाठी ही माण तालुक्यासाठी जीवन प्राधिकरणाची पाईपलाईन पाईपलाईनचं काम पूर्ण झालं होतं आणि त्याच काळामध्ये यशवंत सेनेचं काम अतिशय जोमानं चाललं होतं. मग साधारण काळ अठ्ठ्याण्णव दोन हजार सालाच्या दरम्यानचा असेल. त्या काळामध्ये आम्ही आमचे सहकारी त्याच्यामध्ये प्र प्र प्रामुख्यानं लक्ष्मणजी शेंडगे सर, त्याचबरोबर आता काही ती मंडळी नोकरीला म्हणजे वेगवेगळ्या शासकीय नोकरीमध्ये आहेत, त्याच्यामध्ये एक आमचेच मित्र बाबुराव नाळे म्हणून त्यांचं अतिशय हस्ताक्षर चांगलं होतं आणि त्याचबरोबर भीमराव आडाव म्हणून त्यांचंही हस्ताक्षर चांगलं होतं, बोलचंद बरकडे असतील किंवा शिवाजी मोरे असतील, असे आमचे मित्रमंडळी. या मित्रमंडळीच्या माध्यमातून आम्ही आमच्या सायकलवर मोटारसायकलवरती येऊन रात्रीच्या वेळी या ठिकाणी बॅटरीच्या उजेडामध्ये ज्या काय त्या सामाजिक चळवळीच्या स्लोगन होत्या त्या स्लो स्लोगन या सर्व या पाईपलाईनवरती लिहून त्या माध्यमातून आपली चळवळ संपूर्ण महाराष्ट्रभर कशी पसरेल, कारण हा शिखर शिंगणापूरला अतिशय मोठं महात्म्य आहे. संपूर्ण महाराष्ट्रातून परराज्यातून या शिखर शिंगणापूरला मोठ्या महादेवासाठी दर्शनासाठी लोक वेगवेगळे येत असतात आणि त्यांच्या नजरेतून ही संघटना, ही चळवळ किंवा आपलं नेतृत्वाचं नाव तिथपर्यंत पोचलं पाहिजे या उद्देशाने ज्या काय स्लोगन घेतल्या होत्या जानकर साहेबांनी की आर्य भटो दूर हटो हिंदुस्तान हमारा है, त्याचबरोबर बहुजनो अब तो होश में आओ, देश में अपना शासन लाओ, अशा पद्धतीच्या ज्या काय स्लोगन होत्या त्या स्लोगन या पाईपलाईन पाईपलाईनवरती लिहून एक चांगल्या पद्धतीचं काम उभं करण्याचं काम त्या काळामध्ये अतिशय तळागाळातल्या कार्यकर्त्यांनी, सामान्य कार्यकर्त्यांनी अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये केलं. आणि त्याच्यानंतर दोन हजार तीन साली या सामाजिक चळवळीच्या माध्यमातून राष्ट्रनायक माननीय महादेवराव जानकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रीय समाज पक्षाची स्थापना झाली. आणि त्या राष्ट्रीय समाज पक्षाचं सुद्धा वॉल पेंटिंग बऱ्याच ठिकाणी या ठिकाणी केलेलं आहे त्या काळामध्ये, पण त्यात आता जरा पुसट पुसट झालेलं आहे. तर निश्चितपणे राष्ट्रनायक माननीय महादेवराव जानकर साहेबांनी जो सामाजिक चळवळीच्या काळामध्ये जो विचार दिला होता तोच विचार घेऊन आजही राष्ट्रीय समाज पक्ष काम करत आहे. त्यातलंच एक जर उदाहरण द्यायचं म्हटलं तर जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी हे जे घोषवाक्य आहे त्याचंच रूपांतर आता राष्ट्रीय समाज पक्षामध्ये असं झालेलं आहे की ज्या जातीची या भारत देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये जे जाती समूह राहत आहेत त्यांची सर्वांची जातनिहाय जनगणना झाली पाहिजे आणि ज्या जातीची जेवढी लोकसंख्या आहे त्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये त्याला राजकीय असेल, सामाजिक असेल, शैक्षणिक असेल, आर्थिक असेल, औद्योगिक असेल, ही सगळी भागीदारी मिळाली पाहिजे. म्हणजे राष्ट्रनायक माननीय महादेवराव जानकर साहेबांनी जो तीस पस्तीस वर्षापूर्वी जो विचार दिलेला आहे किंवा जो विचार स्वीकारलेला आहे त्याच विचारधारेवरती आजही राष्ट्रीय समाज पक्ष काम करतोय. हा निश्चितपणे माझ्यासारख्या चळवळीतील, सामाजिक चळवळीतील कार्यकर्त्याला आजही अभिमान आणि गर्व आहे त्या घोषवाक्यांचा किंवा जो विचार दिला त्या विचाराचा. निश्चितपणे या विचारावरती येणाऱ्या काळामध्ये या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही आणि सर्वसामान्याचं, बहुजनाचं, कष्टकऱ्याचं या देशावरती राज्य आल्याशिवाय राहणार नाही. आणि निश्चितपणे येणाऱ्या काळात राष्ट्रीय समाज पक्ष पक्षाच्या माध्यमातून राष्ट्रनायक माननीय महादेवराव जानकर साहेब यांच्या माध्यमातून जो विचार आहे, जे जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी, किंवा ज्या जातीची जेवढी लोकसंख्या आहे त्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये त्याला त्याची भागीदारी मिळाली पाहिजे, हे निश्चितपणे राष्ट्रीय समाज पक्ष येत्या येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रनायक माननीय महादेवराव जानकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली हे सत्य सत्यात आणल्याशिवाय राहणार नाही, एवढी मी खात्री देतो आणि थांबतो.
यानंतरनं राष्ट्रीय समाज पक्षाचे राष्ट्रीय संघटक आहेत मामा, फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून ह्या आठवणीवर आपणही आपण मत व्यक्त करा.
सर्वांना जय भारत. योगायोगाने काल धाराशिव जिल्ह्यामध्ये राष्ट्रनायक महादेवजी जानकर यांच्यासोबत धाराशिव जिल्ह्याची आढावा बैठक घेतल्यानंतर आम्ही आज सकाळी कुर्डवाडीहून फलटणकडे जात असताना शिखर शिंगणापूरचे महादेवाचं दर्शन करण्याच्या निमित्ताने आम्ही मोठ्या महादेवाचं दर्शन करण्यासाठी शिखर शिंगणापूरच्या घाटामध्ये आम्ही दर्शन करून मुंगी घाटातून खाली उतरत असताना त्या जुन्या आठवणींना उजाळा देण्याचा योग आला आणि ह्या आठवणी आज जवळजवळ पंचवीस वर्षापूर्वीच्या आठवणी जिवंत झाल्या. ज्या आठवणी या आपल्या तळागाळातल्या कार्यकर्त्यांनी उभ्या के निर्माण केल्या होत्या त्या आठवणी आजही त्या आपल्याला ठळकपणे दिसत आहेत. याचा अर्थ सगळ्यांनी समजून घेतला पाहिजे की इतिहास कितीही जुना झाला मग तो कुठल्याही पक्षाचा असो, संघटनेचा असो, घराण्याचा असो, तो इतिहास कधी पुसला जात नाही आणि त्या इतिहासाच्या मधून बोध घेत पुढील काळात आपली वाटचाल आणखी कशा मोठ्या जोमाने आपल्याला पुढं नेता येईल हे सर्व कार्यकर्त्यांनी, सर्व बांधवांनी लक्षात घेणे गरजेचं आहे. कारण ज्या काळात ही सुरुवात केली होती त्या काळात सायकल, मोटरसायकल असतील, छोट्या गाड्या असतील, त्या माध्यमातून ही चळवळ उभा करत असताना मला आठवतंय त्र्याण्णव एकोणीसशे त्र्याण्णव ते दोन हजार तीन म्हणजे त्या दहा वर्षाचा यशवंत सेनेचा संघर्षाचा काळ, तो महादेव जानकर साहेबांच्या माध्यमातून ज्यावेळेस त्या गावागावात, रानारानात, जंगलात, डोंगरात, दऱ्याखोऱ्यामध्ये फिरत असताना, ही चळवळ उभा करत असताना त्यांना जो स्रोत हवा होता तो स्रोत त्यांना वाड्या वस्त्यावर सापडला. तो स्रोत म्हणजे कोण? जो ह्या चळवळीमध्ये नव्हता, तो कुठल्याही गावगाड्यात नव्हता, तो तो गावगाड्याच्या बाहेर फेकला गेलेला तो कार्यकर्ता, तो समाज बांधव, मग तो कुठल्याही वर्गातला असू देत, तो समाज बांधव आज तीस वर्षांना ज्या वेळेस आपण बघतो की महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये किंवा देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये ही चळवळ वाढत असताना अनेक कार्यकर्ते मग कुठल्याही माध्यमांनी असो, आज जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, आमदार असतील, खासदाराच्या माध्यमातून दिसतोय तो, परंतु तो बरी जरी तो आज कुठल्या तरी वेगवेगळ्या पक्षातून जरी तो रुजला असेल, पण ते रोपटं लावण्याचं काम या राष्ट्रनायक महादेव जानकरच्या माध्यमातून, यशवंत सेनेच्या माध्यमातून सुरू झालं होतं. आणि आज त्या इतिहासाचे दाखले इथं प्रत्यक्षात मुंगी घाटात पाहत असताना आम्हाला ते दिसून आले. त्यामुळे सर्व कार्यकर्त्यांनी दोन हजार चोवीसच्या निवडणुका स्वबळावर लढल्या आणि त्या स्वबळावर लढत असताना जे ई व्ही एमच्या मशीनच्या माध्यमातून ज्या मताचं परिवर्तन करण्याचं काम या देशातल्या सामंतशाही राजघराण्याने, सामंतशाहीतल्या पक्षाने केलेलं आहे, ते पुढच्या काळात आपल्याला कसं तोडून काढता येईल, मोडून काढता येईल, त्यासाठी आम्ही परत एकदा नव्याने सुरुवात करणं गरजेचं आहे आणि त्याची सुरुवात आपण काल केलेली आहे. पुढच्या काळात आपल्याला जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, ग्रामपंचायत असतील किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, महापालिका असतील, त्या कशा स्वबळावर लढायच्या आहेत त्याचं सुरुवात आपण आता आपण करायची आहे. आणि त्या जुन्या आठवणींना परत परत पहा, त्या महात्मा फुलेंच्या पासूनच्या त्या आठवणी आहेत ज्या तुम्हाला आम्हाला मिळाल्या आहेत, तो स्रोत पुढे तसा टिकवून ठेवत पुढे जात आपल्याला जानकर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रीय समाज पक्षाच्या माध्यमातून आम्हाला पुढच्या काळात लढत राहायचं आहे. सर्वांना जय भारत.
आत्ताच मामाने आपल्याला सांगितलं एक छोटंसं आणखी एक इथं यशवंत सेनेचं म्हणजे चोवीस वर्षांनी देखील ते एकमेव डार्क दिसते आज देखील, ते म्हणजे इतकं गडद ते दिसतंय. म्हणजे इतिहास पुसण्याचा प्रयत्न केला तर इतिहास कधीच पुसला जाऊ शकत नाही हे वाक्य यासाठी आहे. म्हणजे इतिहास निर्माण करणारी माणसं म्हणजे राष्ट्रनायक महादेवरावजी जानकर साहेब असतील. म्हणजे आता आपण हे जवळून बघा, यशवंत सेनेचा उल्लेख असणारं हे आजही तितक्याच ठळक पद्धतीने आपल्याला दिसायला मिळतं. म्हणजे चोवीस वर्ष पूर्वी जे यशवंत सेनेचं पेंटिंग हे घडलं ह्यांच्या माध्यमातून झालं होतं, आज देखील ते आपल्याला पुढं आहे का तसंच? <clears throat> बांधवांनो, म्हणजे यशवंत सेनेची विचारधारा त्यावेळेला काय सांगितलं होतं? दलित, ओबीसी, मुसलमान यशवंत सेनेचे तीन कप्तान. म्हणजे दलित, ओबीसी, मुसलमान यशवंत सेनेचे तीन कप्तान. म्हणजे ती यशवंत सेना कुठल्या एका फक्त धनगर समाजासाठी नव्हती, तर उपेक्षित, वंचित, शोषित, कष्टकरी या सगळ्या वर्गांसाठी काम करणारी ती यशवंत सेना होती. आणि त्यावेळेला हे पेंटिंग केलंय. हा इथं समोर आता आपल्याला आणखी पाहायला मिळतंय. म्हणजे हा इतिहास आहे आणि जानकर साहेबांनी इतिहास निर्माण केलाय. एक स्वतःचा पक्ष स्वतःच्या संघ म्हणजे स्वाभिमान हरपलेल्या समाजाच्या बांधावरती जाऊन त्याच्यामध्ये स्वाभिमान निर्माण करून स्वतःचा राजकीय पक्ष निर्माण करण्याचं काम ज्या महादेव जानकर साहेबांनी केला त्यांच्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून <clears throat> इथं
आहे पुढं काहीतरी बरं का, यशवंत सेना जिंदाबाद आणि पुढं काय होय
काय यशवंत सेना जिंदाबादच्या पुढचं काय झालंय हे फार वर्षापूर्वी सगळं.
जाण
अठ्ठ्याण्णव नव्याण्णव
हा, त्या पुढे काय आहे का आणखी?
आहे पुढे बरं का, पण आता गाडीत बस.
बरं चला बांधवांनो, ह्या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून जो इतिहास होता तुमच्या समोर, म्हणजे महाराष्ट्रातील कार्यकर्त्यांना, महाराष्ट्राच्या बाहेरील लोकांना चोवीस पंचवीस वर्षापूर्वी केलेलं वॉल पेंटिंग आजही आहेच्या तसं काही थोड्याफार प्रमाणात तुम्हाला पाहायला मिळतंय. हा इतिहास आहे. आणि जानकर साहेबांनी म्हणजे कोणतीही सोशल मीडिया नसताना, कोणताही प्रचाराचं साधन सामुग्री नसताना, यंत्रणा नसताना त्या काळामध्ये जे लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम केलं, निश्चित आता देखील ते सोपं नाही आहे. पण कोणतंही यंत्रणा नसताना ज्या वेळेला जानकर साहेबांच्या सहकार्याने, नानांच्या माध्यमातून, मामांच्या माध्यमातून हा विचार प्रेरण्याचं काम केलंय. आता तरी विचार प्रेरण्यासाठी ही मीडिया आहे. त्यामुळे बांधवांनो, कोणत्या कष्टातून ही संघटना, कोणत्या सं ह्याच्यातून हा पक्ष वाढवलाय संघर्षातून, त्यामुळे आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. फक्त जानकर साहेबांनी स्वतःचं आयुष्य समर्पित केलंय म्हणून चालणार नाही. आता आपण नाना आहेत आणि ह्या शिंगणापूरच्या मामांना काय बोलायचं अजून एक काय राहिले मामांना विषय बोला मामा.
ज्यांचं दर्शन घेतलं, बळीराजाचं दर्शन घेतलं, बळीराजाचं एकमेव स्थळ शिखर शिंगणापूर मोठ्या महादेवाच्या पायथ्याला बळीराजाचं मंदिर आहे.
हम्म बोलत चला आपण गाडीपर्यंत जाऊ. हम्म
हे भारतात तुम्हाला कुठेही बळीराजाचं मंदिर सापडणार नाही. आणि त्या मंदिराचं दर्शन घेऊन हा स्रोत म्हणजे बळीराजाने जी काही साम्राज्याची सम राजधानी होती ती तर मी म्हणेन की ही माणदेश ही राजधानी बळीराजाची असावी. आणि त्या बळीराजाचं हे भारत हे संपूर्ण भूमी आणि त्या भूमीमधून आज हा स्रोत यशवंत सेनेच्या माध्यमातून, राष्ट्रीय समाज पक्षाच्या माध्यमातून, जानकर साहेबांच्या नेतृत्वाखाली बळीराजाचं राज्य पुढील काळात आणण्यासाठी परत एकदा
हम्म म्हणजे मामा, जनस्वराज यात्रेच्या वेळेला मी एक भूमिका मांडली होती, तुम्हाला आठवत असेल. आपली ज शिरूर लोकसभेची जनस्वराज्याची यात्रा होती आणि तिथं आपली जनस्वराज्य यात्रेची सभा झाली सांगता, त्या सभेमध्ये मी भूमिका मांडली होती की प्रस्थापित मंडळी आता आम्हाला रामाचं राज्य आणण्यासाठी प्रयत्न केला जातोय. म्हणजे रामाचं राज्य किती चांगलं आहे हे आम्हाला दाखवण्यासाठी आमच्यावरती तसा एक नेरो नेरेटिव्ह सेट केला जातोय. परंतु आमच्या पूर्वजांनी, आमच्या आजी आजोबा, आमचे परतांड म्हणजे आमचे ज्या ज्या पूर्वज होऊन गेले त्यांना देखील ते म्हणत होते की इडा पिडा जाऊ दे, बळीत राजाचं राज्य येऊ दे. म्हणजे आमच्या पूर्वजांनी त्यांनी रामाचं राज्य कधीच मागितलं नाही, त्यांनी मागितलं ते बळीचं राज्य मागितलं. आणि त्याच बळीचं दर्शन घेऊन आज पुन्हा एकदा ही विचारधारा साक्षीला ठेवून आपल्याला क्रांती घडवायची आहे. क्रांती ही उपाशी सामान्य कुटुंबातला माणूस घडवत असतो. निश्चित भविष्याच्या काळात बांधवांनो आपल्या सगळ्यांना ती घडवायची आहे. आज फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून मामा बऱ्याच कार्यकर्त्यांनी आता आपल्याला पाहतायत, म्हणजे त्यामध्ये आपले महावीर सरक आहेत, नितीन सुळ आहेत, भाऊ कारंडे आहेत, तानाजी शिंगाडे शेठ आहेत, राजू मारगुडे आहेत, आमचे शिवाजी धायगुंडे आहेत, त्यानंतर पांडुरंग काळे आहेत, विक्रम माने आहेत, किरण काळे आहेत, <clears throat> त्याचबरोबर अशा असंख्य किरण काळे म्हणजे असे असंख्य कार्यकर्ते सध्या लाईव्ह तुम्हाला पाहत आहेत. त्यांनी ही आयडिओलॉजी, विचारधारा, तुमचे तुम्ही मांडलेल्या भूमिका, जे चोवीस पंचवीस वर्षाचा इतिहास आहे तो देखील या माध्यमातून आपण दाखवण्याचा प्रयत्न केलाय. निश्चित कर जिंदा यशवंत सेना जिंदाबाद दिसतंय आणि पलीकडल्या बाजूला लिहिलंय महादेव जानकर जिंदाबाद. म्हणजे बांधवांनो, भविष्याच्या काळामध्ये आपल्याला आता यशवंत सेना जिंदाबाद, महादेव जानकर जिंदाबाद आणि आता राष्ट्रीय समाज पक्ष जिंदाबाद ह्या भूमिकेतून जायचं आहे. ह्याच विचारधारेवरती आपल्याला जायचं आहे, ही विचारधारा पुढे घेऊन जायचं आहे. आपल्या सगळ्यांना फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून हा थोडासा पंचवीस वर्षापूर्वीची आठवणी पुन्हा एकदा ताज्या झाल्या किंवा पुन्हा एकदा त्या पंचवीस वर्षाच्या काळामध्ये आपण जाऊन पाहिलं किती कष्टाने या माणसाने ही काम करत आलेली मंडळी आहेत. आणि निश्चित भविष्याच्या काळामध्ये या विचारधारेवरती आपण सर्व मंडळींनी काम करूया, एवढं सगळ्यांना विनंती करून या ठिकाणी सगळ्यांची रजा घेतो. जय मल्हार, जय भारत, जय रासप.